पाचोरा बडगाव मतदारसंघातील शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या वैशलिताई सूर्यवंशी यांनी आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता मुंबई येथील भाजपाच्या प्रदेश कार्यालयात आयोजित कार्यक्रमात पक्षात प्रवेश घेतला आहे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते वैशलिताई सूर्यवंशी यांचा पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला या प्रवेश सोहळ्याला भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन पाचोरा बडगाव विधानसभा क्षेत्र प्रमुख अमोलभाऊ शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे पाचोरा बडगाव मतदारसंघाचे माजी आमदार भाऊ वाघ आदींची उपस्थिती होती याप्रसंगी यांचे सह त्यांचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला पाचोरा भडगाव मतदारसंघातील राजकारणातील मुरब्बी चेहरे भारतीय जनता पक्षात आणण्यासाठीचं सा, मोठं धाडस आणि महत्वाची भूमिका माजी जिल्हा परिषद सदस्य तथा मुरब्बी राजकारणी मधुभाऊ काटे यांचे प्रयत्नाने होत आहे पक्ष विस्तारासाठीचे मोठे योगदान ते मतदारसंघात देत आहेत पक्षाशी एकनिष्ठ असलेले बऱ्याच वर्षांपासून भाजपाचे कमान हाती घेऊन पक्षवाढीसाठीचे काम यांचे माध्यमातून केले गेले मागील काळात पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचा देखील प्रवेश भाजपात करण्यात येऊन पक्षवाढीचा प्रयत्न यशस्वी केला त्यातच वैशाली तई यांचेसह सुमारे पाचशे कार्यकर्त्यांचा आजचा हा पक्षप्रवेश भाजपात झाल्याने किंगमेकरच्या भूमिकेत मधुभाऊ घाटे हेच असल्याचे शिक्कामोर्तब झाले आहे यात प्रामुख्याने माजी नगरसेविका योजना गायकवाड रंजना पाटील लक्ष्मी पाटील सविता शेडके मनीषा पाटील सोनाली चौधरी उषा परदेशी नीता भांडारकर शिलाताई पाटील सुरेखा वाघ यांच्यासोबत एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ महाराज माजी नगरसेवक मनोहर चौधरी दिलीप शेंडे पंचायत समिती सभापती राजेंद्र देवरे सिकंदर तडवी रामकृष्ण पाटील अशोक सोनोने राजेंद्र पाटील राजेंद्र पाटील मचिंद्र पाटील विजयसिंग राठोड दिलीप पाटील अर्जुन पाटील कैलास पाटील दिनकर हवाडे आकाश केसवानी यांचे सह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा समावेश होता भारतीय जनता पक्षामध्ये नुकतीच या ठिकाणी आणि सत्य त्यांचा पराभव झाला त्या भारतीय जनता पक्षाचा नुकताच त्यांनी प्रवेश केला वैशाली सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे नेते पाचोरा वडगावचे माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊबा या प्रवेशासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आदरणीय सदस्य आबा पाटील माजी सभापती सुभाष भाऊ वंशी बापू प्रदीप बापू भाऊसाहेब एम पाटील वडगावचे अमोल नाना पाटील आणि मंडळाचे अध्यक्ष आदरणीय गोविंद भाऊ शेला व या राज्याचे नेते प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब व राज्याचे संकट मोर्चा गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पक्षामध्ये ताईचा रिस्कल या ठिकाणी प्रवेश झालेला आहे पाचोरा वाढवा भाजपाच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आहे यापुढेही भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स अत्यंत चांगल्या पद्धतीने या दोघं नेत्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी चालणार मी ताई आणि भाऊ भाऊने नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलाय भाऊ भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण आहे पक्षापेक्षा परिवार आणि परिवारामध्ये सगळ्यांना सामावून घेणं आणि सगळ्यांना समान न्याय देणं या युतीप्रमाणे पार्टीचं कामकाज चालतं निश्चितपणे आपण आमच्या या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला आपला भ्रह्मनिराश होणार नाही आपल्या आशा अशा आकांक्षा या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण होतील आदरणीय गिरीश भोमचे नेतृत्व पूर्ण पाचोरा वडगावची भारतीय जनता पार्टी हे संघपणे या ठिकाणी काम करेल आणि आपला मान सन्मान या ठिकाणी एकत्रित केला जाईल एवढी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं गोळी देतो आणि आदरणीय मी दिलीप भवन आपला वैचारिक ऐकणार या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या प्रवेशाच्या संदर्भातल्या हितगोज या ठिकाणी सांगायचं धन्यवाद आजच्या या आजच थोड्या वेळापूर्वी प्रदेशाध्यक्ष साहेब आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते माझा भाजप या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे या पक्षप्रवेशासाठी आपण बघत आहात समोर सर्व नेते अगदी दिलीप भाऊ असतील सदाशिव बाबा डी एम भाऊसाहेब वगैरे सगळेच पदाधिकारी अमोल भाऊ शिंदे सगळे पदाधिकारी येथे होते आणि खरोखर मनुभव आपण सांगितलं त्याप्रमाणेच की एका कुटुंबामध्ये आल्याचा अनुभव मला गेल्या आठ दिवसापासून मी अनुभवते आहे ज्या दिवसापासून माझं सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालं सगळ्या नेत्यांशी बोलणं झालं अगदी त्या मिनिटापासून मला असं वेगळं काही वाटलं नाही आणि मला असं वाटतं वेगळं न वाटण्याचं कारण असं आहे की आपलं पूर्वी एकच कुटुंब होतं भाजप आणि शिवसेना त्या युतीमध्ये असताना खातेसाहेब आमदार होते त्यामुळे आपलं नेहमी ऋणानुबंध होतच आता मी इकडे आल्यामुळे ते ऋणानुबंध होईल आणि खरोखर आपण सगळ्यांनी एकत्र येण्याचं कारण काय की एकजूट होऊन आपल्याला भारतीय जनता पक्षाचं जे काही वृद्ध वाक्य आहे सबका साथ सबका विकास त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे एकजुटीने पुढे जायचं आहे कारण एकजुटीची ताकद काय असते हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि ती एकजूट आपली नेहमीच तशीच घट्ट ठेवायची आहे कुठलेही मनामध्ये कुणाबद्दल एकमेकांबद्दल जे असेल ते समोर आपण बोलून सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्या आणि आपलं जे ऋणानुबंध आहे ते असंच वृत्तिंगत आणि घट्ट होत जावं यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे आपल्या पाचोरा बडगाव मतदारसंघाचा जो काही वारसा आहे आतापर्यंतचा तो अगदी संस्कारित वारसा आहे अगदी मी मी आजच नाही माझ्या प्रत्येक भाषणात बोलत असते आपण तो जपून आपण जपला तरच आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या मतदारसंघाचा विकास होणार आहे आणि तो विकास होण्यासाठी आपण आज इथे सगळेजण एकत्र आलेलो आहोत सगळी मोठी शक्ती एकत्र आलेली आहे ही शक्ती दिवसेंदिवस कशी वाढत जाईल यासाठी आपण नेहमी सदैव प्रयत्न करत राहू हे काम करत असताना आपण सगळ्यांनी एकमेकांना कॉपरेट करायचं दोन कुटुंब एकत्र झालेले आहेत या दोन्ही कुटुंबातल्या सदस्यांना असं जाणीव झाली नाही हो। पाहिजे की आम्ही नवीन आहोत हे आपण जर एकमेकांनी त्या पद्धतीने जर का आपण राहिलो तर नक्कीच हे कुटुंब अजून याच्यापेक्षा मोठं करण्यासाठी आपल्याला परमेश्वर नक्की शक्ती देईल आणि खरोखर मा माझ्या आयुष्याला वळण देणारा हा आजचा दिवस आहे असं मला वाटतं आणि मी मला सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं सगळ्यांनी आतापर्यंत ज्या ज्या ह्या प्रवेशासाठी सगळ्यांची मदत झालेली आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून इथे आभार मानते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र दोनच शी यांच्या प्रवेसाठी उपस्थित मंच आपले अनुभव काटे सदाशिव बाबा नियम भाऊसाहेब पुन भाऊ शेजार माझी सभा सुभाषजी पाटील अमोल नाना प्रदीप बापू सगळे पाटील सगळेच टाइम समोर आलेले पक्षप्रवेश सगळे कार्य करत होतो दोन महिन्यापूर्वीच मी याच ठिकाणी त्यावेळेचे तात्कालीन पुढे अध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या हस्ते आणि गिरीश बाबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी प्रवेश सोड केलेला आज देखील प्रदेशचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाणसाहेब गिरीश महाजन यांच्या नेतृत्वामध्ये वैशाली यांनी या ठिकाणी प्रवेश केला मी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र येतील की सगळी ही जुनी मंडळी भारतीय जनता पक्षाची पाचव्या बघावं मात्र आणि आम्ही आता नव्याने प्रवेश केलेले वैशाली असेल किंवा मी असेल आपण एकत्रित एकत्रितरित्या हा पक्ष ऑलरेडी चांगलाच आपल्या भागामध्ये विस्तारलेला आहे अजून आपल्या पक्षाला वळरडी कशी वाढता येईल लोकांची कामं कशी करता येतील हे मोदी साहेबांच्या असतील फडणवीस साहेबांच्या राज्याच्या योजना असतील त्या तळागाळाच्या लोकांपर्यंत कशा पोहोचवता येतील त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे योजना पोहोचवण्याचं काम असेल किंवा पक्ष संघटनेचं काम असेल ते कुठे मनामध्ये द्वेष न ठेवता एकमेकाबद्दल आदर प्रेम ठेवून आजपासून आपण सगळ्यांनी कामाला लागावं येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल परिषद समिती असेल किंवा कोणत्या कॉपरिटीच्या निवडणुका असतील त्या आता काही आम्हाला युती आघाडी करण्याची आवश्यकता की ऑलरेडी आपण सगळे जे आणि मी वेगवेगळ्या पक्षातून एकत्र आलो होतो परंतु आता एकच पक्षामध्ये आल्यामुळे आता ऑलरेडी आपण जी या ठिकाणी आहे या ठिकाणी कॉपरेटिव्हच्या घडून असतील नगरपालिका जिल्हा परिषद पण त्याचे अनुभवी माझी सभापती आहेत परिषद सदस्य आहेत अनिल थोवतेकर हे सगळे मंडळी अनुभव आहे त्याचा अनुभवाचा फायदा माझा अनुभवाचा फायदा काही सगळ्या आता आपण त्याचा सुद्धा त्याला अनुभव या सगळ्यांना एकत्र जर केलं तर मला निश्चित खात्री आहे की पाचोरा बडगाव मतदारसंघामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी ताकद ही पाचोरा वडगाव मतदारसंघामध्ये निर्माण होईल तर फक्त एक दिलानी करण्याची जिज्ञासा असली पाहिजे आणि ते आपण करणार आहोत एवढीच खात्री या निमित्तानं देतो आणि आमदार पाचोरा बडगावच्या वतीने या ठिकाणी पक्षप्रवेश झाला आहे आपण सर्व या ठिकाणी आलात काही सोबत ज्यांनी ज्यांनी आज पक्ष प्रवेश केला त्यांचं पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आपण सर्व ठिकाणी या ते आला आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आपले सर्वांचे आभार मानतो ते हिंदू आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न शेअर करायला विसरू नका